नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत, सुंदर जगमध्ये सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपला आजचा विषय आहे सकारात्मकता. सकारात्मक विचार करावा हे तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे, पण सकारात्मक विचार कसा करावा, का करावा आणि कधी करावा हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, सकारात्मक विचार तर आपण सगळेच करतो, आपण सगळ्यांनाच माहिती आहे की सकारात्मक विचार हा केलाच पाहिजे. पण मित्रांनो, आपण खरंच सकारात्मक विचार करतो का? पॉझिटिव्ह थिंकिंग आपण खरंच करतो का? आणि करतो तर कधी करतो? तर फक्त आपल्याला जेव्हा एखादी अडचण येते त्याच वेळेला आपण पॉझिटिव्ह थिंकिंग करतो की नको, म्हणजे एक प्रकारे आपण स्वतःला आधार देत असतो की बाबा नाही, काहीतरी चांगलं होईल होईल, यातून आपल्याला मार्ग निघेल, यासाठी स्वतःला दिलासा देण्यासाठी आपण पॉझिटिव्ह थिंकिंग करत असतो. पण मित्रांनो, बरेच जण असे पण आहेत की त्यांच्या जीवनमध्ये जेव्हा अडचणी येतात, काहीतरी त्यांच्या जीवनात असं घडतं की ज्याच्यातून त्यांना मार्ग दिसत नाही, अशा वेळेला बरेच जण डिप्रेशनमध्ये जातात, काय करावं त्यांना सुचत नाही. मित्रांनो, याचसाठी आपण नेहमी पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे आणि नेहमी पॉझिटिव्ह कसं राहता येईल हे आज आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, नेहमी सकारात्मक कसं राहावं, तर याची सुरुवात आपल्याला करायची आहे आपल्या दिवसापासून. म्हणजे जेव्हा आपण उठतो, आपल्या दिवसाची सुरुवात जिथून होते तिथून आपल्याला सकारात्मक राहायची सुरुवात करायची. म्हणजे नेमकं काय करायचं, आपण सकाळी उठलो की जेव्हा बेडवर आपण 1 मिनिटं फक्त बसून राहायचं आणि स्वतःला हे सांगायचं आहे की आजचा दिवस खूप चांगला आहे, आजच्या दिवसात नक्कीच काहीतरी काहीतरी चांगलं माझ्यासोबत होणार आहे किंवा मी नक्कीच काही ना काहीतरी चांगलं करणार आहे. हे रोज स्वतःला सांगून मग आपल्या दिवसाची सुरुवात करा. यांनी नक्कीच बघा, तुम्हाला काहीच दिवसांनी लवकरच तुम्हाला याचा परिणाम जाणवायला लागेल. प्रत्येक बाबतीत तुम्ही सकारात्मक विचार करायला लागाल आणि ऑटोमॅटिकली एका एनर्जी तुमच्यामध्ये येऊन जाईल. कितीही अडचणी येऊ, कितीही प्रसंग येऊ, तुम्ही त्याला सामोरे जाल, बिनधास्त सामोरे जाल आणि त्याचा बिनधास्त तुम्ही सामना करू शकाल. दुसरी गोष्ट, जे निगेटिव्ह लोक आपल्या लाईफमध्ये आहेत अशा लोकांना थोडंसं दूर करा किंवा अशा लोकांपासून थोडंसं दूर राहा की जे लोक नेहमीच रडत असतात किंवा जे लोक नेहमीच कंप्लेंट्स करत असतात, तक्रार करत असतात की माझं असंच नाही, माझं तसंच नाही आणि असंच केलं आणि तसंच केलं, आता मी काय करू. तर असे जे लोक आहेत जे आपल्याला निगेटिव्ह विचार देतात अशा लोकांपासून थोडंसं दूर राहा. तिसरी गोष्ट, व्यायाम करा. सकाळी मोकळ्या हवेत योगा करा. कोणाला जिमची आवड असेल त्यांनी जिमला जावं, कोणी सायकलिंग, कोणी वॉकिंग, कोणी योगा. पण मित्रांनो, योगा, मेडिटेशन आणि व्यायाम आणि प्रॉपर आहार हे घेणं फार गरजेचं आहे. कारण जसं आपण आपल्या गाडीची केअर घेतो, त्याला पेट्रोल, ऑइलिंग, सर्व्हिसिंग सगळं करतो, तसं आपल्याला आपल्या बॉडीवरही लक्ष देणं गरजेचं आहे ह्या सगळ्या गोष्टी घडवून आणण्यासाठी.
कारण मित्रांनो, जेव्हा आपला आहार चांगला असेल, जेव्हा आपला व्यायाम असेल, जेव्हा आपण ऍक्टिव्ह लाईफ जगत असू, त्याच वेळेला आपल्यासोबत सगळं चांगलं होत जातं. आणि मित्रांनो, जेव्हा आपण अशा नकारात्मक विचारांवर मात करायला सुरुवात करतो, इथूनच आपल्याला ती एक एनर्जी मिळते की आता आपण कुठल्याही संकटाला सामोरे जाऊ शकतो. मित्रांनो, ज्या चुका आपण केलेल्या आहेत त्या चुका मान्य करणं किंवा त्या चुकांमध्ये अडकून न राहणं हे पण आपल्यालाच करावं लागेल. कारण बरेचसे जण असतात की काही चुका झालेल्या आहेत आपल्या, त्या चुकांमध्येच अडकून आहेत किंवा त्या चुकाच डोक्यात घेऊन ते पुढे चाललेत. मग याने होणार काय की आपला वर्तमान खराब होणार, आपला आज खराब होणार. का? तर कालच्या विचारांमुळे. तर त्यामुळे ते विचार सोडून द्यायचे आणि पुढे जायचं आहे. आणि अजून एक गोष्ट की आपण जसे आहोत तसे स्वतःला स्वीकारा. बऱ्याच जणांना वाटतं किंवा आपण त्याला म्हणतो न्यूनगंड असतो की नको, चार लोकांमध्ये जायला नको किंवा असं नको. बऱ्याचशा जणांच्या काही ना काही अडचणी असतात. तर ह्यापासून दूर राहा. स्वतः तुम्ही जसे आहात तसे चांगले आहात, फक्त स्वतःवर विश्वास ठेवा. मित्रांनो, आजकाल बरीचशी पुस्तकंही मार्केटमध्ये अवेलेबल आहेत की ज्याच्याने तुम्ही सकारात्मक गोष्टी शिकू शकाल किंवा सकारात्मक ऊर्जा तुमच्यामध्ये येऊ शकेल. किंवा सोशल मीडिया आहे, सोशल मीडियावरही असे काही व्हिडिओज तुम्ही बघू शकता किंवा पॉझिटिव्ह सकारात्मक एक म्युझिकही तुम्ही चालवू शकता. आणि हे सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे. मी तर म्हणेल की एक हलकीशी सायलेंटशी एक म्युझिक जर तुम्ही लावून ठेवली तुमच्या भोवती, जेव्हाही शक्य असेल एक पॉझिटिव्ह म्युझिक, तर ऑटोमॅटिकली त्याच्याने तुमच्या लाईफमध्ये बरीचशी सकारात्मकता येईल आणि ऑटोमॅटिकली तुमच्यामध्ये ती एनर्जी येईल की कुठलंही संकट येऊ आपण याच्यावर मात करू शकतो. पुस्तकं आहेत, पुस्तकं वाचा, ज्या काही पॉझिटिव्ह गोष्टी त्याच्यामध्ये तुम्हाला शिकायला मिळतील. बऱ्याचशा गोष्टी अशा असतात कधी कधी की आपल्या लाईफशी रिलेट करून जातात, तर त्यामुळे अशा पॉझिटिव्ह गोष्टी वाचा, पाणी प्या, हसा. आणि मित्रांनो, सगळ्यात गोष्ट महत्वाची म्हणजे दुसऱ्यांवर दया करायला शिका. जेव्हा आपण असं करू, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी की कोणी आपल्याला काही दिलं तर ठीक आहे, त्यांचे आभार माना, धन्यवाद करा, किंवा कोणाला काही मदत आपल्याकडून होऊ शकेल ती मदत करा. याच्याने पण ऑटोमॅटिकली आपल्यामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी येते की चला आपण कोणासाठी काहीतरी चांगलं केलंय. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण स्वतःला पॉझिटिव्ह ठेवू शकतो आणि कुठल्याही गोष्टींवर मात करू शकतो. कारण मित्रांनो, आज आपण बघतोय की बरेचसे आपल्या जगावरही संकट येत आहेत, जसे आता कोरोना येऊन गेला किंवा असे व्हायरस किंवा आजार बाजार असे सुरू आहेत. तर अशा याच्यामध्ये लोकांच्या नोकऱ्या गेल्या, तर अशा या सगळ्या आपल्या अवतीभोवती असणाऱ्या वातावरणामुळे थोडंसं निगेटिव्हिटी येणं साहजिकच आहे. पण त्यामुळे खचून न जाता आपण पॉझिटिव्ह कसे राहू शकतो हे आज मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असेल तर शेअर नक्की करा आणि तुम्हाला अजूनही काही बोलायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. धन्यवाद.